एक वर्षाचा काळ सरला, सरल्या नाही तुमच्या आठवणी, माया तुमची स्मरताच येते डोळ्यात खळकण पाणी. तुम्ही दिलेल्या शिकवणी सार्थक व्हावे आमुच्या हातुनी, एवढी इच्छा करतो आपल्या प्रथम पुण्यस्मरणी. कैलासवासी सौ हौसाबाई काशीनाथ सदगीर यांचा वर्षश्राद्ध कार्यक्रम रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता राहत्या घरी म्हसूची वाडी धोडंबे येथे होईल. आपले विनीत श्री काशीनाथ कारभारी सदगीर पती, श्री वाळूबा कारभारी सदगीर दीर, सौ वाळ्याबाई भाऊसाहेब वरगळ मुलगी, श्री राजेंद्र काशीनाथ सदगीर मुलगा, श्री बाजीराव काशीनाथ सदगीर मुलगा, श्री शामराव एकनाथ सदगीर पुतणे, श्री उमेश जगन्नाथ सदगीर पुतणे, श्री समाधान वाळूबा सदगीर पुतणे, श्री राकेश जगन्नाथ सदगीर पुतणे, उमेश राजेंद्र सदगीर नातू, सुनील राजेंद्र सदगीर नातू, कुमार ओमकार अण्णा सदगीर नातू, समस्त सदगीर परिवार म्हसूचीवाडी. या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बोगीर हिसवळ बुद्रुक यांचा सकाळी 10 ते 12 कीर्तनाचा कार्यक्रम होईल.